उडाला तर कावळा आणि बुडाला तर बेडूक अशी विरोधकांच्या maha vikas aghadiची स्थिती. लोकसभेला संविधान बदलाचा फेक नॅरेटिव्ह सेट करून त्यांनी यश मिळवले. सत्तेत येण्याची खात्री नसल्यामुळे मतदारांना अशक्यप्राय आश्वासने दिली. पण आता विधानसभेला त्यांची पुरती पंचायत झाली आहे. प्रचाराला बाहेर पडताना मतदार जागोजागी खोट्या आश्वासनांबद्दल विचारणा करतील, त्यामुळे बेअब्रू होईल याची भीती मविआच्या धुरीणांना सतावू लागली आहे. त्यामुळे हे पाप एकमेकांच्या माथ्यावर मारून स्वतः नामानिराळे राहण्याचे कारस्थान तिन्ही पक्ष रचू लागले आहेत. दुसरीकडे काँग्रेसने मुंबईतील सोळा जागावर दावा केल्याने उबाठा गटात अस्वस्थता वाढली आहे. त्यामुळे विधानसभेपर्यंत ही आघाडी टिकेल की नाही याबद्दल पूर्णतः साशंकता आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मविआत नेमके काय सुरू आहे याविषयीच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. uddhav thackeray नुकतीच मातोश्री निवासस्थानी मुंबईतील सर्व छत्तीस विधानसभा संघटकांची बैठक घेतली. त्यात किमान पंचवीस जागा लढवण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. हा निर्णय घेताना त्यांनी ना काँग्रेसला विचारले ना sharad pawar आंना. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार असलेल्या अणुशक्तीनगर आणि समाजवादी पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघावरही त्यांनी दावा केला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अखंड शिवसेनेने मुंबईतील चौदा जागा जिंकल्या. सद्यस्थितीत त्यातील आठ आमदार ठाकरेंसोबत तर सहा एकनाथ शिंदेसोबत आहेत. मूळ shiv sena एकनाथ शिंदेकडे गेल्यानंतर मुंबईतील काही माजी नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी एक एक करून शिंदेसोबत गेले. परिणामी ठाकरेंची ताकद कमी झाल्याने यावेळेस आपल्याला अधिकच्या जागा लढवायला मिळतील अशी अपेक्षा विशेषतः काँग्रेसला होती. मात्र ठाकरेंनी तिरकी चाल खेळत काँग्रेसची पुरती कोंडी केली. अशावेळी लोकसभेला मविआत सर्वात कमी स्ट्राईक रेट राहूनही ठाकरेंच्या कुरघोड्या न थांबल्याने मित्रपक्षांमध्ये नाराजी आहे. त्यामुळेच त्यांनी ठाकरेंना कात्रजचा घाट दाखवण्याची तयारी केल्याचे दिसते. ठाकरेंना नामोहरम करण्याच्या खेळीत काँग्रेस सर्वात आघाडीवर आहे. लोकसभेला अधिकच्या जागा जिंकल्यामुळे ते आता ठाकरेंना जुमानायला तयार नाही. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नुकतीच मुंबई काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक अध्यक्ष varsha gaikwad यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यात मुंबईतील विधानसभेच्या सोळा जागा लढवण्याचा निर्णय झाला. मुंबईतील जिल्हाध्यक्षांना आपापल्या विभागात कार्यक्रम घ्या असे निर्देश अध्यक्षा varsha gaikwad यांनी दिल्याचे कळते. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मुंबईतली केवळ एक जागा जिंकता आली असली तरी पूर्वीचा दलित आणि मुस्लिम मतदार पुन्हा काँग्रेसकडे वळल्याचा दावा या बैठकीत करण्यात आला.
या जनाधारामुळेच ठाकरे गटाला मुंबईतील तीन जागा जिंकता आल्याचे काँग्रेसचे म्हणणे आहे. त्यामुळे यावेळेला मुंबईतील किमान सोळा जागावर लढण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. विशेष म्हणजे ठाकरे गटाच्या काही जागावरही काँग्रेसने दावा ठोकला. कुलाबा, मुंबई, भायखळा, धारावी, सायन, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम, जोगेश्वरी, वर्सोवा, अंधेरी पश्चिम, चांदिवली, कांदिवली पूर्व, मालाड, मुलुंड, घाटकोपर पश्चिम आणि कुर्ला या जागावर काँग्रेस दावा करणार आहे. परंतु यातील कुलाबा, भायखळा, सायन, वांद्रे पूर्व, वर्सोवा, जोगेश्वरी, चांदिवली आणि कुर्ला या जागावर ठाकरे गटाने आपले उमेदवार जवळपास निश्चित केले आहे. त्यामुळे येत्या काळात काँग्रेस आणि ठाकरे गटात संघर्ष होण्याची चिन्हे आहेत. दुसरीकडे aditya thackeray यांचे मावस भाऊ varun sardesai यांच्यासाठी सुरक्षित मतदारसंघाचा शोध सुरू आहे. सध्या ते वांद्रे पूर्व या मतदारसंघातून तयारी करीत आहेत. काँग्रेसचे zeeshan siddique या मतदारसंघाचे आमदार असले तरी येत्या काळात ते अजित पवारांसोबत जातील अशी शक्यता आहे. ठाकरेंचे आमदार anil parab गेली दोन वर्षे या मतदारसंघात तयारी करीत होते. मात्र ते विधान परिषदेवर निवडून गेल्याने दुसरा मोठा चेहरा ठाकरेंकडे नाही. त्यामुळे varun sardesai यांच्या नावाची चर्चा जोर धरू लागली आहे. असे असले तरी काँग्रेसने या मतदारसंघावरही दावा केल्याने ठाकरेंची कोंडी झाली आहे. तिथे विद्यमान आमदार काँग्रेसचा असल्याने त्यांचाच दावा प्रबळ ठरणार आहे. एकंदरीत पावला पावलावर काँग्रेस आणि उबाठा गटामध्ये संघर्षाची ठिणगी पडू लागल्यामुळे विधानसभेपर्यंत ही आघाडी टिकते की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं? दोन मित्र पक्षांमधला हा संघर्ष कोणते स्वरूप धारण करेल? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.